अमेरिकेतील भरघोस पगाराची नोकरी सोडून संगमनेरच्या एका ध्येयवेड्या तरुणाने माळरानावर बाप कंपनी उभारली आहे. पारेगाव खुर्द येथील रावसाहेब घुगे यांच्या संकल्पनेतून या IT कंपनीचा जन्म झालाय.
सो बाप कंपनी बेसिकली एक IT company आहे. आम्ही 2016पासून मार्केटमध्ये आहोत. आम्ही जस्ट रिब्रँड केलं आहे यावर्षी, कारण आम्हाला एक खेड्याकडे घेऊन यायचं होतं हे एक मोमेंट. आणि आमच्या 2016पासून बरेचसे US, Australia, मेक्सिकोमध्ये क्लायंट आहेत. तर main core business is information technology, so software development आणि सॉफ्टवेअर सपोर्ट. त्याचंच एक्सटेन्शन ऑफिस बाप ऑफिस असेल पारेगावमधलं, खेड्यातलं. हा एक IT decentralise करायचा पहिला प्रयोग आहे असं मला वाटतं. इथून मागे जे काही प्रयोग झाले ते महाराष्ट्राबाहेर झाले. महाराष्ट्रामधील हा एक फर्स्ट प्रयोग आहे असं मला वाटतं. आणि याच्या थ्रू आपण पुण्या मुंबईमध्ये जे सॅच्युरेशन होतं आहे IT इंडस्ट्रीचं, त्याला जर आपण एक खेड्यामध्ये एखादं एक्झाम्पल सेट केलं तर पुढे जाऊन मला असं वाटतं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एखादी IT company असेल आणि मग इथल्या मुलांना तेवढंच कॉन्फिडंट एन्व्हायरमेंट वर्क करण्यासाठी असेल, तेवढंच अपॉर्च्युनिटी अवेलेबल असतील.
गुणवत्ता असूनही शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी मिळत नाही. IT क्षेत्रात नोकरी मिळवायची म्हटलं तर त्यांना मोठा संघर्ष करावा लागतो आणि हीच अडचण लक्षात घेऊन रावसाहेब घुगे यांनी एका खेडेगावामध्ये IT company सुरू केली आहे.
मास्टर ऑफ इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये. पण माझी खूप इच्छा होती की मी ITमध्ये करिअर करायचं, म्हणजे ॲज अ डेव्हलपर. तर मी त्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन सर्च करून मी एक डेव्हलपरचा ॲज अ पायथॉन डेव्हलपर म्हणून क्लास जॉईन केला 6 महिन्याचा आणि तो कंप्लीट केला. त्यानंतर मी इंटरव्ह्यूज देऊन जॉब वगैरे सर्च केला एका पुण्यामध्ये एका MNC कंपनीमध्ये. पण मग तिथे मला कसं, माझं बॅकग्राऊंड गावाकडे असल्यामुळे मला तिथे खूप प्रॉब्लेम फेस करावे लागले. म्हणजे कायम मी टेन्शनमध्ये. ॲक्च्युली मी एक 4 वर्षाच्या मुलाची आई पण आहे. मग माझ्यावर जबाबदाऱ्या समजा जॉब आणि एक आई म्हणून ती पण माझी एक वेगळी जबाबदारी होती. त्यामुळे तिथे मला पूर्ण वेळ देता येत नव्हता. खूप बंबार्डिंग होणं असं हे खूप प्रॉब्लेम मला फेस करावे लागले. मग त्यानंतर मी असं सोशल मीडियावर एक आपली बाप company means business application and प्लॅटफॉर्मबद्दल माहिती ऐकली. त्याबद्दल मी इन्फॉर्मेशन कलेक्ट करून मी त्यांना जॉईन होण्याचा निर्णय घेतला. सरांशी कॉन्टॅक्ट करून मी त्यांना जॉईन झाले आणि त्यानंतर म्हणजे मी खूप एकदम टेन्शन फ्री होऊन गेले. मला खूप छान वाटलं. म्हणजे कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ते म्हणजे आहे तसं ॲक्सेप्ट करायला लागले. मग मला खूप सुरुवातीपासून बेसिक गोष्टी शिकायला भेटल्या त्यांच्याकडून, जे पाहिजे ते. आणि हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान वाटलं मला ते हे करून.
सध्या या कंपनीमध्ये 45 मुलं वर्क फ्रॉम होम या पद्धतीने काम करतायत. US मधील IT company सांभाळून पारेगाव खुर्दच्या IT कंपनीची उभारणी करण्यासाठी रावसाहेब घुगे हे मेहनत घेत आहेत.